पण ह्याच्या बाहेर येऊन कधीतरी हा समाज एकत्र व्हायला पाहिजे. राजकारणात सुद्धा जे पाहिजे ते प्रतिनिधित्व जे आहे ते पाहिजे ते प्रतिनिधित्व. एक मला आठवतंय ते युपीच्या सीएम होत्या, काय नाव त्यांचं, मायावती, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, हा स्लोगन सबंध भारतात त्यांनी म्हणजे प्रसिद्ध केला होता. पण तुम्ही त्याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. मी म्हणजे स्टेजसाठी बोलत नाहीये, मी समाजासाठी बोलतोय. जागृत व्हा. आंबेडकरांनी जो नारा दिला, शिका, संघटित व्हा, जागृत व्हा, तो नारा आपल्या समाजानं, लिंगायत समाजानं अस्तित्वात आणणं गरजेचं आहे. या समाजावर दुसरे हक्क सांगतायत आता, ह्याच्यातनं सुद्धा तुम्ही जागृत म्हणजे जागृत होणं गरजेचं आहे. आल्या लक्षात? तर त्यामुळे त्यामुळे या समाजाने आपला हक्क काय आहे किमान ह्याच्या संदर्भात जागृत होणं गरजेचं आहे. मी जास्त या संदर्भात बोलत नाहीये. आठशे चौऱ्याण्णव्या जयंती निमित्त तुम्हा सगळ्यांना परत एकदा शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.